उमरगा तालुक्यातील जगदाळवाडी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने घेण्यात आलेल्या सांस्कृतिक कला महोत्सवास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पोवाडा, भारूड, देशभक्तीपर गीते, गवळण, अभंग, गोंधळ गीते, लावणीसह आदी गीत संगीताच्या तालावर बालकलावंतांनी बहारदार सादरीकरण करून उपस्थित रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. जिल्हा परिषद जगदाळवाडी शाळेच्या विद्यार्थिनी कलावंतांनी सादर केलेल्या मराठमोळ्या लावण्यांनी रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले. शालेय कला महोत्सवातून लावणीला प्रतिष्ठा प्राप्त झाल्याचे दिसून आले. मुख्याध्यापक विष्णू जाधव, तंत्रस्नेही तथा कला शिक्षक आनंद मोरे यांच्या संकल्पनेतून प्रतिवर्षाला विद्यार्थी कलावंतांना प्रोत्साहन देण्याकरिता सांस्कृतिक कला महोत्सवाचे आयोजन केले जाते. शनिवार दिनांक 22 मार्च रोजी जगदाळवाडी जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात सांस्कृतिक कला महोत्सव घेण्यात आला. या शालेय कला महोत्सवाचे उद्घाटन आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, गट शिक्षणाधिकारी जीवराज पडवळ, विस्तार अधिकारी काकासाहेब साळुंके, केंद्रीय मुख्याध्यापक बशीर मुजावर, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष विजय ओवाणकर, सरपंच श्रीराम जगदाळे, उपसरपंच कलावती भोगिले, शालेय समितीच्या अध्यक्षा तुळसाबाई चव्हाण, पोलीस पाटील महेश जगदाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सदस्या अहिला जगदाळे, हरिभक्त परायण माणिकराव चव्हाण, माजी सरपंच प्रकाश जगदाळे, सिंधुताई मोरे आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
तर या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असताना ज्याप्रमाणेच शासनाच्या विविध योजनांची गरज असते, त्या पद्धतीनंच समाजाच्या सुद्धा विविध व्यक्तींची विविध कार्यातून आम्हाला सुद्धा या शिक्षणाच्या प्रवाहासाठी, हा शिक्षणाचा जो प्रवाह आहे तो जिवंत ठेवण्यासाठी वेळोवेळी सामाजिक घटकातून सुद्धा मदत घ्यावी लागते आणि हाच सामाजिक घटकाचा हा ओघ या जगदाळवाडी शाळेमध्ये नेहमीच चालत असतो. नेहमीच आपल्या सहकार्यातून लोक शाळेसाठी योगदान देत असतात.
याच्याकडं शासनानं पाहावं. शक्य झालं तर ज्या पद्धतीनं आम्ही वीज बिलाची मागणी या ठिकाणी केलेली आहे, त्याच पद्धतीनं शाळांना अशा कार्यक्रमासाठी काही अतिरिक्त निधी देता येतो का हे पाहावं. कारण ग्रामीण भागामध्ये शाळेतला कार्यक्रम घेत असताना काही हजारात, कधी कधी लाखातलं बजेट असतं, ते लोकांकडून आम्हाला घेऊन जनतेच्या सहकार्यानं, पालकाच्या सहकार्यानं कार्यक्रम करावे लागतात. यात थोडीशी शासनाची मदत झाली तर नक्कीच या ग्रामीण भागातील उपजत गुण असलेले कलाकार नक्की देशाच्या पटलावर येतील, राज्याच्या पटलावर येतील आणि त्यांना एक खूप चांगलं प्रोत्साहन मिळेल असं मला वाटतं.
गाव माझा न्यूज करिता मारुती कदम, उमरगा, धाराशिव.